आज सासवड आणि जेजुरी या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवारांनी सूचना केल्यानंतर सकाळी सासवडला दुर्गाडी सर, मी, संभाजीराव झेंडे, पक्षाचे अध्यक्ष उत्तम बाप्पू आणि बाकीचे प्रमुख कार्यकर्ते, जेजुरी या ठिकाणी प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा, माजी आमदार संभाजीराव, सगळे पक्षाचे प्रमुख, जेजुरीचे सगळे प्रमुख, पक्षाचे अध्यक्ष, पत्रकार बंधू बंधू आणि भगिनींनो, उद्यापासून नगरपालिकेच्या निवडणुकीचे फॉर्म भरायला सुरुवात होते आहे. त्या अनुषंगानं आज पुरंदर विधानसभा अंतर्गत फुरसुंगी देवाची उरवणी नगरपालिका, सासवड नगरपालिका आणि जेजूर नगरपालिका या ठिकाणच्या मुलाखती आणि पुरंदर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मुलाखती आज संपन्न झाल्या. फुरसुंगी उरुळी देवाची या ठिकाणी आमदार चेतनजी तुपे यांच्या उपस्थितीमध्ये त्या मुलाखती त्या ठिकाणी सकाळी पार पाडल्या. सासवडला आम्ही मुलाखत घेत असताना जवळपास 22 जागा करता 30 एक आमचे उमेदवार त्यांनी मुलाखती दिल्या. नगराध्यक्षपदाकरता 6 उमेदवारांनी मुलाखती दिल्या. जिल्हा परिषदच्या 2 गटापैकी वीर भिवडीमध्ये 3 आमचे उमेदवारांनी त्या ठिकाणी जिल्हा परिषदकरता मुलाखत दिल्या. दिवे गटाकरता 5 आणि वीर जो गट पंचमीचा त्या ठिकाणी 4, भिवडी गणाकरता 2, दिवे गणाकरता 2 आणि गावडे गणाकरता 3 अशा सगळ्याच आम्ही पाहिलं. उमेदवार अतिशय तोलामोलाचे, ताकदीचे आणि उच्चभ्रू शिक्षित उमेदवार त्या ठिकाणी पक्षाकडे मागणी केलेली आहे. कारण गेले अनेक वर्ष अजितदादा पवारांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास काय असतो हे दादांनी दाखवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा होम जिल्हा आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये मी अनेकदा सांगितलं, आत्ता पण मी सांगतो नम्रपणे, पुणे जिल्हा परिषदेमध्ये कोणत्या परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार याच्यामध्ये आमच्या मनात दुमत नाही. मी आकडे पण सांगतो, 43 ते 47 कमीत कमी, याच्यापेक्षा जास्त जागा निवडून येतील, परंतु कमीत कमी 43 ते 47 जागा या आमच्या स्वबळावरती येतील हे आम्ही ठामपणे सांगतो. आणि असा होता तालुकापुरता आम्ही विचार केला. दुर्गा सर, आम्ही संभाजीराव झेंडे साहेब, उत्तम बाप्पू असतील, युवकचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सगळे आमचे पदाधिकारी यांनी चेन मारला आहे. आज आम्ही त्या ठिकाणी मुलाखत घेत असताना आज पाहिलं आमच्या महिला त्या ठिकाणी मुलाखत आल्या, त्या ठिकाणी धाडसाने बोलतात, त्यांनी गावचा विकास केला, त्यांनी गावचे प्रश्न मांडलेले आहेत आणि तालुक्याचा विकास फक्त कोण करू शकतं? दादा करू शकतात. आणि असं असताना विकास करणारे व्यक्ती म्हणजे दादा या भूमिकेत लोकांची अपेक्षा. म्हणून आम्ही शक्यतो सुरेश अण्णांनी मगाशी उल्लेख केला आहे, नेत्यांच्या कानावरती घालून त्या ठिकाणी काही गोष्टी करता येईल का? नेते म्हणले या ठिकाणी आपण युती करा तर आम्ही करणार, परंतु आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना कानोसा घेतला आहे. आम्ही त्या ठिकाणी सन्मानपूर्वक आम्हाला काही ठिकाणी जागा मिळाल्या तर नेत्यांच्या सूचना आल्या तर नेत्यांच्या सूचनेचं पालन करून सन्मानपूर्वक त्या ठिकाणी लढू. अन्यथा सासवड असेल, जेजुरी असेल आणि खालची फुरसुंगी नगरपालिका आणि जिल्हा परिषद त्या तालुक्यातील पंचायत आम्ही स्वबळावरती लढायची आम्ही तयारी केलेली आहे. नम्र तयारी, कारण इथला विकास जो आहे मेजर, हा विकास फक्त त्या ठिकाणी आता करतील. रेग्युलर असतील किंवा आपण पाहतोय अनेक प्रश्न आहेत, तालुक्यातील शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा प्रश्न आहे, रस्ते आहेत, हे कामं कोण करू शकतो? हे दादा करतील हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली नेत्यांचा आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही काम करणे कार्यकर्ते. पक्ष नंबर नाही कसा आणता येईल हा आमचा प्रयत्न. सुरेश अण्णांनी, संभाजीराव झेंडे, आपल्या कुंजू साहेबांनी आम्ही जेजुरीमध्ये सगळ्यांचेच मी आता पाहिले, माझ्या मनात शंका नाही, कारण ही जी मंडळी आहेत ती सगळे एकत्र आली तर या जेजुरीमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा परिसर राहणार नाही असं माझं त्या ठिकाणी व्यक्तिगत मत आली. आता आम्ही थोडा लोकांचा कानोसा घेतला तर लोकांना त्या ठिकाणी जेजुरी शहराचा विकास दादांच्या माध्यमातून अधिकचा निधी मिळून होऊ शकतो याची कल्पना त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला आहे. म्हणून या ठिकाणी देखील राष्ट्रवादी झेंड्याचा फडकवायचा आहे. आम्ही सगळे ताकदीने त्यांच्या पाठीशी राहू. चांगले उमेदवार आहेत, महिला देखील त्या ठिकाणी सुरेश अण्णांनी उल्लेख केला आहे. अतिशय त्या ठिकाणी उच्च त्या ठिकाणी शिक्षित महिला आलेल्या आहेत. बाकी जो नेत्यांचा आदेश येईल, ज्या सूचना आहेत त्या सूचनेचं पालन सगळेच प्रमुख कार्यकर्ते करतील आणि या जेजुरी शहरामध्ये सगळेजण घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवतील असं या ठिकाणी स्पष्टपणे मी नमूद करतो. आम्ही घड्याळावरती या ठिकाणी घड्याळ आला म्हणजे आमचा पक्ष आला. आम्ही सगळे जे उमेदवार आहेत आमचे अध्यक्ष आणि नगरसेवक हे सगळे घड्याळावरती लढणार आहेत, याचा अर्थ आपण समजून घ्या.
आणि ते सगळ्यांचंच मत आहे की घड्याळावर लढायचं. तुम्ही फक्त पवार साहेबांचा याचा उल्लेख केला, पण अजूनही काही अशा वेगळ्या विचारसरणीचे लोक असतील ना ज्यांना घड्याळावर निवडणूक लढवायची, जे आमच्या बरोबर येणार आहेत, त्या सगळ्यांना आम्ही बरोबर घेऊन जाणार आहोत.
आज ज्यांच्या आम्ही मुलाखती इथं घेतल्या त्या प्रत्येकाला स्पेसिफिक प्रश्न विचारला आहे की तुम्ही जी उद्याची निवडणूक लढणार आहात ते कुठल्या चिन्हावर लढणार आहात. त्यांनी स्वतःहून सांगितलं आम्ही सर्वांनी मिळून घड्याळाच्या चिन्हावर लढायचं ठरवलेलं आहे ऑलरेडी.
याचा
प्रत्येक पक्ष स्वबळाचाच प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो.
हा लोकांच्यातून ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांच्यातून ठरलेलं आहे.
मुळं अजितदादांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी स्वबळावरती लढण्याची तयारी त्या ठिकाणी करतोय आणि या त्या तिन्ही नेत्यांनी सांगितले त्या पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी काय घडणार आहे याच्याबद्दलचे निर्णय दादांच्या लेवलवर त्या ठिकाणी पक्ष नेतृत्व घेईल, परंतु सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि दोन्ही तिन्ही नगरपालिका त्या ठिकाणी स्वबळावरती लढण्याची तयारी त्या पद्धतीच्या मुलाखती त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि अतिशय तुल्यबळ अशा प्रकारचे उमेदवार त्या ठिकाणी आहेत आणि सर्वांची इच्छा दादांच्या नेतृत्वाखालीच त्या ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरती लढायची.
दुर्गे सर.